सुप्रभात मित्रांनो, आज जरा लवकरच फोन आला होता आणि ॲक्च्युली मला जाग पण खूप लवकर आली. बघा, माझं ॲक्च्युली डोकं थोडं थोडंसं हँग झाल्यासारखं वाटत होतं मला, पण उठलो मी. ठीक आहे, आता पाणी वगैरे पितो, गुळणा वगैरे करतो. आणि ॲक्च्युली आपण जे गुळणा करतो ना, तर आपली जी रात्रभराची लाळ असते ती चांगली असते आपल्या पोटासाठी. तर आपण ते गुळणा करून पाणी प्यायलंच पाहिजे ॲक्च्युली, म्हणून मी तसं केलेलं आहे या व्हिडिओमध्ये. तो कोणाला आवडेल कोणाला नाही आवडणार, पण ठीक आहे. ॲक्च्युली लाळ चांगली असते आपल्या शरीरासाठी, पण आपण म्हणून पाणी पिल्यानंतर आपण आहे ना गुळणा न करता डायरेक्ट ते पाणी पिलं पाहिजे. आता मी आवरतो माझं, सा दाखवतो. बघा, घड्याळामध्ये सकाळचे पावणे तीन वाजले आहे. आता मी थोडंसं ना आरशामध्ये चेहरा वगैरे बघतो व्यवस्थित आणि तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ पण रेकॉर्डिंग चालू आहे माझं. आता जिना उतरतो आहे मी. हे बघा, रेनकोट वगैरे घेतलं, जर्किन घातलं आहे. आता मी चाललो आहे मार्केटला. ॲक्च्युली सकाळचं जे वातावरण असतं ना, खूप शांत वातावरण असतं आणि ह्याच या वातावरणात जर सप आपण ॲक्च्युली काय केलं, उठल्या उठल्या देवाची प्रार्थना केली पाहिजे आणि निसर्गाला आपण आहे ना धन्यवाद केला पाहिजे किंवा तुम्हाला उठवलं, त्यानंतर आहे ना चांगल्या प्रकारे मला आजचा दिवस चांगला जाऊ दे. ठीक आहे. आता बघा, गाड्या बघा कशा लावून ठेवल्या आमच्या सोसायटीमध्ये. आता मी चाललो आहे, गेट उघडतो आणि बघा बाहेर पाऊस चालू आहे, थोडा भुरभुर पाऊस आहे, जास्त पाऊस नाही. हे बघा, आता मी निघालो आहे आणि बघा रस्त्यावरती पूर्ण पाऊस वगैरे दिसतो आहे. पाऊस खूप खतरनाक पाऊस होऊन गेलेला आहे. म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये ना इतका पाऊस झाला आहे ना की भयानक. पावसामुळे ना वातावरण एकदम चिकचिक होऊन जातं, कामात मन लागत नाही, अंग दुखत असतं, असे प्रकार होत असतात. आणि अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला की आज निशाची मम्मी खूप खुश असणार आहे, कारण मी आज जरा लवकर चाललो आहे मार्केटला. ठीक आहे, कारण त्यांचा मला ते ॲक्च्युली रोज मला अडीच वाजता फोन करतात, पण निघता निघता मला तीन वाजून जातात. पण आज पंधरा मिनटं मी ॲक्च्युली लवकर चाललो.
हे बघा मित्रांनो, आता मी पोहोचलो आमच्या जागेवरती. तर ह्या बघा माझ्या सासूबाई बसलेल्या आहे. आज भरपूर माल घेतला असं वाटतंय मला. मी त्यांना म्हणतो आता गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हटलं बघा त्या मला. आता वांगा आहे, तिकडे मागे पण वांगा आहे, दोडका आहे, शिमला मिरची आहे. ठीक आहे. हे बघा आमच्याकडे काय काय माल आहे. इथे शिमला आहे, शिमला ही आहे चारशे पन्नास रुपये जाळी. त्यानंतर इकडे आहे ठेवलेला दोडका, दोडका आहे आपला चारशे पन्नास रुपये जाळी. ठीक आहे. दोडका कवळा आहे, सुंदर आहे दो दोडका आणि म्हणजे हापसन वगैरे काही नाही त्याला. त्यानंतर हे आहे वाल, वाल आहे पाचशे रुपये जाळी. त्याच्यामध्ये दहा किलो माल असतो एका जाळीमध्ये. ठीक आहे. आणि हे आपलं स्पेशल आहे वांग, वांग आहे आपलं तीनशे पन्नास रुपये जाळी. म्हणजे आता वांग्याचे भाव थोडे थोडे वाढत चालले. हे बघा आपल्या शेजारी तंबाट्याची गाडी पण लागलेली आहे. तर तंबाट्याचा भाव पण तुम्हाला मी सांगून देतो. ओ my God, पैसे दिले हो. मार्केटमध्ये पाऊस पडून गेलेला आहे, पण मग गिऱ्हाईक काहीच नाही बघा, एकदम शांतता आहे. जसे तसे सगळे आपला माल लावून बसलेले आहे. इकडे पण तीच परिस्थिती आहे आणि काही म्हणजे काहीच म्हणजे व्यापारी नाही आलेले अजून, म्हणून सर्व सर्व ठप्प बसलेले आहे जसे तसे. ठीक आहे. पण मग ठीक आहे, होईल आता चालू थोड्या वेळाने मार्केट. बघूयात आपण काय येतं का कोण. मार्केटमध्ये गिऱ्हाईकी सुरू झालेली आहे. आता बघूयात भाव करतायत गिऱ्हाईक, बघू आता माल जातोय की नाही आपला. आता मी दहा एक जाळ्या इकडं शेडमध्ये घेऊन आलेलो आलेलो आहे आणि इकडे दहा एक जाळ्या इकडे विकेल मी, बाकीचे तिकडे सासूबाई विकतायत माझ्या जाळ्या. आणि आम्ही दोघं मिळून आज माल संपवायचं ठरवलं होतं, पण बघूयात किती माल जातो आहे आपला. ठीक आहे. तर आता हे इथे ना भरपूर गर्दी असते, म्हणजे इथे किरकोळ गिऱ्हाईक एवढे येतात ना की बस कधी. साडेतीन रुपये.
साडेतीन रुपये द्यायचा भाव, साडेतीन रुपये.